ZUNJAR वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
कन्नडमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत, भटक्या कुत्र्यांमुळे सर्वसामान्यांना धोका. कन्नड तालुक्यातील जुने परिसरात भटक्या कुत्र्यांचा प्रचंड उपद्रव वाढला आहे. विशेष करून रात्रीच्या वेळी पादचारी तसेच दुचाकी स्वारांवर ते हल्ला करत असल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण होत आहे. जुने परिसरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात सर्वच पातळीवर अपयश आल्याचे चित्र आहे. भटक्या कुत्र्यांनी जुने परिसर, करीमनगर, सिद्दीक चौक, पांढरी मोहल्ला, बडा बंगला, काझी मोहल्ला, गारका बंगला, बाजारपेठ रोड, चौक, मस्जिद परिसरात, शिवाजीनगर, भाजीमंडी, तहसील कार्यालयासमोर, नगर परिषद अंतर्गत मेहताबनगर, नितीन नगर, बस स्टॉप, औद्योगिक वसाहत परिसर अशा ठिकाणी कुत्र्यांच्या टोळक्याचे वास्तव असल्याचे दिसून येते. रस्त्याने जाणाऱ्या लहान शाळकरी मुलांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. रात्रीच्या वेळी कामावरून घरी जात असताना कुत्री अंगावर धावून येत असल्याने दुचाकी चालकांचा तोल जाऊन अपघाताच्या घटना घडल्या आहेत. प्रतिबंधात्मक उपाययोजनाचा पुरेशा प्रमाणात होत नसल्यामुळे सर्वत्र बेवारस कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. स्थानिक प्रशासन या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करणार का, असा प्रश्न पडला आहे. भटक्या कुत्र्यांमध्ये कधी कधी जुंपते, त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना अपघात होण्याचा धोका देखील वाढला आहे. यांचे गांभीर्य लक्षात घेऊन या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांमधून वारंवार केली जात आहे. मात्र याकडे स्थानिक प्रशासनाकडून लक्ष दिले जात नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. मात्र नगर परिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना शहरातील रस्त्यांवर कधी भटक्या जनावरांचा कळप दिसला नाही की नगर परिषदेकडून कधी ठोस पावले उचलली गेली नाहीत. याबाबत अनेक वेळा इशारे देऊनही नगर परिषदेला याकडे दुर्लक्ष करून जनतेचा प्रश्न सोडवायचा नाही. नगर परिषदेचे मुख्याधिकारी जनतेची समस्या कधी सोडवतील याकडे नगर परिषदेने लक्ष देऊन हा प्रश्न लवकर सोडवावा. ZUNJAR वार्ता न्यूज कन्नड औरंगाबादसाठी विशेष प्रतिनिधी, ब्युरो रिपोर्ट.